मी आहे आता तुळजापूर नागपूर महामार्गावर. या ठिकाणी वर्धेपासून काही अंतरावरच जे बच्चू कडू यांचं जे शेतकऱ्यांच्या हितार्थ जे आंदोलन सुरू आहे, या ठिकाणी आपण बघू शकतो पोलिसांनी या ठिकाणी तगडा बंदोबस्त लावून जे आंदोलन स्थळावर जाणारे आहे त्यांना या ठिकाणी पूर्ण वाहतूक थांबवलेली आहे. आंदोलन स्थळावर कोणालाही जाऊ देत नाहीये. खूप मोठ्या प्रमाणात या ठिकाणी वाहतूक थांबवण्यात येते आहे. मात्र जे बच्चू कडू यांचं जे शेतकऱ्यांच्या हिताला धरून जे आंदोलन सुरू आहे याचा सर्वात मोठा फटका बसताना दिसते आहे आणि पोलीस या ठिकाणून कुणालाही नागपूर मार्गाने जाऊ देत नाही आहे. नेमका हा जो आहे या ठिकाणी खूप मोठे तुम्हाला जे वाहतूक आहे या ठिकाणी वाहतूक थांबलेली सुद्धा दिसते आहे आणि पोलिसांचा सुद्धा या ठिकाणी तगडा बंदोबस्त आपल्याला पाहायला मिळते आहे. जे आंदोलन आहे ते बच्चू कडू यांचे आंदोलन नेमकी आता काय भूमिका घेणार आहे आणि जे सत्ताधारी पक्ष आहे ते या आंदोलनाला, शेतकऱ्याच्या आंदोलनाला सातबारा कोरा करा या मागणीला नेमकं काय उत्तर देणार आहे हे मात्र आता समजण्यास मार्ग नाही आहे. आणि आता सत्ताधाऱ्यांकडनं काही त्यांचे प्रतिनिधी देखील बच्चू कडू यांच्यासोबत चर्चा करण्यासाठी आंदोलन स्थळावर पोहोचते आहे. मात्र या ठिकाणी चारही बाजूंनी सगळ्या ठिकाणून वाहनास जाण्यास किंवा कोणीही आंदोलन स्थळात जाण्यास सर्वतोपरीने पोलिसांनी बंदी घालण्यात आलेली आहे. Star Maharashtra news, Nilesh Pinjarkar, Tuljapur highway, Wardha.